नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने ई सेवा केंद्र आपले सरकार या केंद्रामधून देण्यात येणाऱ्या विविध दाखल्यासाठी जसे की प्रतिज्ञापत्र, मिळकत प्रमाणपत्र, भूमिहीन प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, अल्पभूधारक प्रमाणपत्र, शेती असल्याचे प्रमाणपत्र, त्याबरोबर नॉन क्रिमिलेयर जातीचे प्रमाणपत्र, श्रावणबाळ प्रमाणपत्र, संजय गांधी निराधार योजना स्वयंघोषणापत्रासाठी आता सुधारित दर जारी केले आहेत. या दराशिवाय केंद्रावर दाखल्यासाठी अधिकचे शुल्क आकारल्यास संबंधित केंद्रचालकावर कारवाई होणार आहे. याबाबत जर अतिरिक्त पैसे मागितले तर तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकाऱ्याकडे तक्रार करता येईल. आपले सरकार पोर्टल किंवा सरकारी संकेतस्थळावरही ऑनलाईन तक्रार करता येणार आहे. राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळवण्यासाठी लागणारा श्रम, निधी व वेळ यांचा अपव्यय टाळता यावा व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मुदतीत विविध विभागाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे आणि महा IT आणि आपले सरकार सेवा केंद्र चालकाकडून हे सेवाचे दर वाढविण्याबाबत करण्यात आलेली विनंती विचारात घेऊन सध्या सेवा दरामध्ये शासनाकडून सुधारणा करण्यात आली आहे. दाखला काढताना अर्जदारांनी स्वतःचाच अचूक मोबाईल क्रमांक देणे आवश्यक आहे. अन्यथा चुकीचा किंवा इतरांचा मोबाईल क्रमांक दिल्यास ऑनलाईन माहिती मिळणे अवघड होत आहे. सेवा केंद्रातून कोणत्या प्रमाणपत्रासाठी शुल्क भरले त्यासाठी रीतसर पावती घ्यावी लागणार आहे. पावती गहाळ झाल्यास प्रमाणपत्र मिळण्यासाठी अडचणी येतात, त्यासाठी नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. आपले सरकार सेवा केंद्रांतर्गत नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपले सरकार पोर्टलवर प्रत्येक घरपोच सेवेच्या नोंदणीसाठी 100 रुपये शुल्क निश्चित करण्यात आले आहे. शासनाने विविध सेवासाठी शुल्क निश्चित केले आहे. या दराची यादी केंद्रावर दर्शनी भागात लावणे बंधनकारक आहे. प्रतिज्ञापत्र, मिळकत प्रमाणपत्र, भूमिहीन प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, अल्पभूधारक, शेती असल्याचे प्रमाणपत्र यासाठी 69 रुपये शुल्क घेतले जाते. नॉन क्रिमिलेयर जातीसाठी 128 रुपये आणि श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना स्वयंघोषणापत्रासाठी 69 रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. एका दाखल्यासाठी 69 रुपये शुल्क द्यावे लागणार आहे. जातीचा दाखला किंवा नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र काढण्यासाठी पूर्वी 58 रुपये शुल्क आकारले जायचे, आता 128 रुपये आकारले जाणार आहेत. अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र, महिला आरक्षण प्रमाणपत्र, शेतकरी प्रमाणपत्र, भूमिहीन प्रमाणपत्र आणि श्रावणबाळ योजनेच्या प्रमाणपत्रासाठी पूर्वी 34 रुपये लागायचे, आता ते 69 रुपये द्यावे लागणार आहे.
तर हे रेट शासनाकडून आपले सरकार आणि ई सेवा केंद्र या दोन्हीच्या माध्यमातून रेट वाढवण्यात आलेले आहे. धन्यवाद.